कंझरा या गावातील तुळशीराम हे मोडक्या घरात राहत असून त्यांचे घर जमीनदोस्त झाले आहे. तुळशीराम हे हाताने दिव्यांग असून ग्रामपंचायतीने त्यांना सर्वात अगोदर घरकुल द्यायला पाहिजे होते, कारण केंद्र आणि राज्यातील विद्यमान सरकारने दोन हजार बावीस पर्यंत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वांना हक्काची घरे देण्याचा संकल्प बोलवून दाखविला असला तरी केवळ प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील असंख्य पात्र लाभार्थ्यांना अनेक वर्षापासून गावातीलच निवडून येणारे ग्रामपंचायत सदस्य अडचणीत आणत असल्याचे मत गावातील समाजसेवक यांनी व्यक्त केले आहे.
या गावातनी खोब्रागडे, तुळशीराम खोब्रागडे यांना घरकुलाची फार आवश्यकता आहे. यांचं घर पडलेलं आहे. पाहू शकता, स्लॅबवाल्यांना घरं मिळत आहे पण यांना घर मिळत नाही. हे फार शोकांतिका आहे.
तुळशीराम हे अनेक वर्षापासून आपल्या गावातील असलेले ग्रामसेवक तसेच सरपंच यांना भेटले असता तुमचे नाव यादीत आहे असे सांगत आहे, परंतु गत वीस वर्षापासून यादीत तुमचे नाव आहे असे ऐकून त्यांचे घर जमीनदोस्त झाले आहे. इतकेच नव्हे तर त्यांच्या घरापाशी सांडपाणी सुद्धा साचलेले आहे. तेव्हा साचलेल्या पाण्याकडे जर ग्रामपंचायत दुर्लक्ष करतो तर मान्सून अगोदर त्याचे घर होईल का असे कंझरा येथील नागरिक फुटाणे फोडत आहे. त्यांना घरकुलची आवश्यकता आहे हे यादीत आहे आणि ज्यांना आवश्यकता नव्हती ते मात्र घरकुलचा लाभ घेऊन यादीच्या बाहेर आहे असे म्हणायला हरकत नाही. तेव्हा तुळशीराम अंदाजे वय चाळीस वर्ष यांना तातडीने घरकुल देण्याची मागणी होत आहे. प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, एनस.